लोक म्हणाले मुली म्हणजे ओझं, मी म्हणालो ते माझी ताकद आहेत. कमल सिंग, एक साधा गिरणी कामगार वडील, ज्यांनी आपल्या 7ही मुलांना देशसेवेसाठी घडवलं. मी बिहारमधल्या एका छोट्याशा गावात राहतो, ज्याला 7 मुलींचा बाप म्हणून लोकांनी नेहमीच टोमणे मारले. लोक म्हणायचे, लग्नानंतर सगळा हुंडा घेऊन निघून जातील, तुझ्याकडे काय उरेल? पण मला खात्री होती की माझ्या मुली मोठं नाव कमावतील. मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता. सुरुवातीपासूनच गरिबाने प्रत्येक पावलावर अडवलं. मी पिठाची गिरणी चालवली, कधी गाय विकत घेऊन दूध विकलं, फक्त याच एका स्वप्नासाठी की मी माझ्या मुलींना गणवेशात देशाची सेवा करताना पाहावं. मुलींसाठी मी फक्त स्वप्न पाहिलं नाही, तर त्यांच्यासोबत कठोर परिश्रमही केले. सुपहाटे 4 वाजता उठून त्यांना शारीरिक प्रशिक्षण दिलं आणि रात्रंदिवस कठोर परिश्रम करण्यास प्रेरित केलं. हळूहळू तो दिवसही आला जेव्हा माझ्या मुलींनी गणवेश परिधान केला आणि जगाची मानसिकता बदलून टाकली. आज माझ्या मुली बिहार पोलीस, CRPF, SSB, GRP आणि उत्पादन शुल्क पोलीस दलात सन्मानाने तैनात आहेत. माझा मुलगा राजीवही मागे राहिला नाही. त्याने BTech केलं आणि आता दिल्लीत चांगली नोकरी करतोय. माझ्या मुलींनी मिळून आपल्या वडिलांसाठी 4 मजली घर बांधलं आहे. एक असं घर ज्यात आमचा संघर्ष, विश्वास आणि जिद्दीचं उदाहरण आहे. पण आजही मी तीच पिठाची गिरणी प्रामाणिकपणे चालवतो. माझा ठाम विश्वास आहे, कोणतंही काम लहान नसतं. खरी ताकद मेहनतीत आणि दृष्टिकोनात असते. आज माझ्या 7ही मुली देशाची सेवा करत आहेत. ह्याहून मोठा आनंद काय असू शकतो? तुमच्या मुली ओझं नाहीत, तुमची सर्वात मोठी ताकद आहेत. फक्त त्यांना उडण्यासाठी पंख द्या.